नले.
कुठं?
आ आवाज नाही नाही येत मला.
कशाचा?
नळाचा.
नळ कसले? कुठे आहेत नळ?
पोट ते आवाज येत नाही ना.
कुणी सांगितलं तुला?
आवाज येत मला नाही.
अरे तुला पोटात नळ आहे कुणी सांगितलं?
हाय ना.
कुणी सांगितलं पण?
हा तो काकाला इथं ना.
काय विचारू?
फोटो काढ काढून टाका ना, पोटात नळेत आले.
ते डॉक्टर काका काढून फोटो काढून तुला बघायचे आहेत का नळ?
हा.
पण आता अंधार पडलाय ना, डॉक्टर काका हॉस्पिटल बंद करून गेलेत.
कुठं?
त्यांच्या घरी.
दुसरे कपडे काढून बॅग भरून.
हो, घरचे कपडे. हो, बॅग भरून घरी गेले ते आता.
येतला मोठी गाडी घेऊन.
हो.
तुझ्या मम्मी दाखव फोटो.
थांब. <laughs> अरे थांब, मी सांगते तुला. आपल्या मोबाईलमध्ये नसतो तो, दुसरा फोटो असतो डॉक्टर काकांकडे. मग ते दुसऱ्या एक्सरे म्हणतात त्याला, सोनोग्राफी, त्याच्यात काढलं ना मग दिसतात पोटातले नळ. आणि का आले तुझ्या पोटात नळ पण?
उड्या मारायच्या तेव्हा नळ गे- आल उड्या मार मी उड्या मारत होतो, नळ येते, पाणी आलं होता, नळ येते ते.
उड्या मारल्यावर नळ येतात.
हा, उड्या मारत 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 अ, नळ येते मग. उड्या मारत मारत मारत.
हो, मग एवढ्या उड्या नाही मारायच्या.
मारायच्या उड्या उड्या मारलो हे म्हणते इथे.
आई, परत नळ येईल हा. आपल्या घरातलं पाणी गेलं ना नळाचं, तुझ्या नळ चालू कर. <laughs>
आवाज येत नाही ना पण आवाज येत नाही.
पाणी नाही वाटत नळाला.
मी तिथं खड्डा आहे, येते येत्यातून पोट दिसत मला, नळे दिसते मग.
हो.
नळे दिसते.
बरं झोप आता, सकाळी करू आपण फोटो काढू.
मी मी का बडा गड्डा कर, गड्डा कर ना.
हा, नाही दुखत असत मग.
नाही दुखत.
हापशा मारायचा काही? हापशा मारायचा काही?
दुखत.